तब्बल चाळीस वर्षांपेक्षा अधिक काळ सार्वजनिक आणि पक्षीय जीवनात अखेरच्या श्वासापर्यंत आमदार पी एन पाटील कार्यरत राहिले. त्यांनी हयातभर काँग्रेस पक्षाचा विचार, निष्ठा आणि तत्त्व जपली. तत्वनिष्ठ राजकारण आणि समाजकारण हा त्यांच्या जीवनाचा पाया होता आणि ही निष्ठा आणि पक्षाचे विचार सर्वांनी जपणं हीच स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांना खरी श्रद्धांजली ठरेल, अशा भावना आज सर्वपक्षीय शोकसभेत मान्यवरांनी व्यक्त केल्या. जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सहकार क्षेत्रातील अभ्यासू व्यक्तिमत्व अशी ओळख असलेले आमदार पी एन पाटील यांचं गुरुवारी निधन झालं. त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आज काँग्रेस कमिटी कार्यालयात सर्वपक्षीय शोकसभा पार पडली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत झालेल्या या शोकसभेला जिल्ह्यातील सर्वच पक्षांचे प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार मुश्रीफ यांनी सन एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आपलं पी एन पाटील यांच्याशी मित्रत्वाचं नातं होतं. विविध राजकीय कारणांनी आपल्यात मतभेद झाले, पण मनभेद कधीच झाले नाहीत. दिलदार व्यक्तिमत्व असं ज्यांचं वर्णन करता येईल असे पी एन पाटील हे कायम स्मरणात राहतील. काँग्रेस दुभंगून राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती झाली तरीही आपले आणि त्यांचे मित्रत्वाचे संबंध अखेरपर्यंत कायम राहिले. त्यांच्या नावे जिल्हास्तरीय पुरस्कार देण्यासाठी काँग्रेस पक्षानं पुढाकार घ्यावा, त्यासाठी सहकार्य करू अशी ग्वाही त्यांनी दिली. आमदार प्रकाश आवाडे यांनी बोलताना आमदार पाटील यांनी नेहमीच पक्ष संघटनात्मक बांधणीला तसंच कार्यकर्त्यांच्या हिताला प्राधान्य दिलं असं नमूद केलं. आमदार विनय कोरे यांनी संघर्षाचं दुसरं नाव म्हणजे पी एन पाटील अशा शब्दात त्यांचं वर्णन केलं. विधानसभा निवडणुकीत चार वेळा पराभव होऊनही त्यांची पक्षावरील निष्ठा अविचल राहिली. जिल्हा मध्यवर्ती बँकेत कार्यरत असताना आमदार पाटील यांनी नेहमीच शेतकरी हिताला प्राधान्य दिलं अशा भावना व्यक्त केल्या. तर पक्षीय राजकारणापलीकडं पी एन पाटील यांचे सर्वांशी स्नेहाचे संबंध राहिले. सार्वजनिक जीवनात चाळीस वर्षांपेक्षा अधिक काळ सक्रिय राहूनही आमदार पाटील यांच्यावर कोणताही आरोप झाला नाही हे सुद्धा उल्लेखनीय असल्याचं माजी खासदार आणि माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांनी नमूद केलं. आमदार सतेज पाटील यांनीही पी एन पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. Shrimant Shahu Maharaj, Satishchandra Kamble, Sandeep Desai, Vishwanath Patil, Sanjay Pawar, Mahesh Jadhav, D G Bhaskar, R K Powar, K P Patil, आमदार राजू आवळे, जयंत आसगावकर, माजी आमदार संजय बाबा घाटगे, राजीव आवळे यांचीही यावेळी भाषणं झाली. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.